लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, बहिणींना मिळणार आता दुप्पट पैसे. बहिणींना दुप्पट पैसे मिळणार. एक जानेवारीपासून चार नवे नियम लागू करण्यात आलेले आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि ज्यांना पैसे आले असतील तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. या वर्षातील सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण की एक जानेवारीपासून बहिणींसाठी चार नियम लागू करण्यात आलेले आहेत आणि या चार नियमांमुळे बहिणींना दुप्पट पैसा मिळणार आहे. ज्या महिला या चारपैकी काही नियमांमध्ये बसल्या तर तुम्हाला सुद्धा दुप्पट पैसे मिळणार आहे. इथून पुढे ज्या नवीन दोन योजना येणार आहे तर त्याचा देखील फायदा तुम्हाला या नियमांमुळे होणार आहे. आता महाराष्ट्र सरकारने एक सर्वात मोठा निर्णय घेतला आहे आणि बहिणींसाठी चार नवे नियम लागू केले. हे नियम आनंदाचे नियम आहेत. सर्वात प्रथमचा जो नियम असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला पैसे वाढवून मिळण्याचा जो त्या ठिकाणी निर्णय आहे. दुसऱ्या नियमाच्या अंतर्गत ज्यांनी फॉर्म भरले नव्हते त्यांच्यासाठी फॉर्म ओपन करण्यात आलेले आहे. तिसऱ्या निर्णयामध्ये आता महिलांना वाट पाहावी लागणार नाही, जबरदस्त आणि डबल पैसे मिळणार आहे. तर चौथा नियम सगळ्यात मोठा आनंदी निर्णय आहे, संक्रांतीसाठीचे तीन हजार तुम्हाला मिळणार आहे. कशा पद्धतीने ह्या नियमांची अंमलबजावणी होणार आहे, तुम्ही नियमांच्या पात्रतेत बसता का नाही बसत, काय करायचं प्रथम आपण बघणार आहोत. पूर्णपणे माहिती जाणून घेण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला फायदा डबल होणार आहे. आता जाणून घेऊयात सर्वप्रथम आपण पहिला नियम, या नियमांमुळे कसा फायदा होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आतापर्यंत म्हणाले की अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप झालंय. डिसेंबरच्या हप्त्यात अठ्ठावीस जिल्ह्यांचं वाटप झाले, फक्त आठच जिल्हे बाकी आहेत. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला जर जमा झाला नसेल तर तुम्हाला हे पैसे लगेच येणार आहे. पंधराशे प्रमाणे हे पैसे येत आहेत. अठ्ठावीस जिल्ह्यात हे वाटप झालेले आहे. पण त्यातच मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली ज्यामुळे महिला प्रचंड आनंदित आहे. या चार नियमांमध्ये जे महिला बसतील त्यांना दुप्पट पैसे मिळणार आहे. आता पहा, महिलांना वाट पाहावी लागणार आहे. म पहिला नियम जो आहे ती तो महिलांची प्रतीक्षा जी आहे ती संपवणार आहे. पहिला नियम सांगते. आता पूर्वी जसं तुम्हाला वाट पाहावी लागायची, डिसेंबरचा हप्ता आता लक्षपूर्वक ऐका. पहिला नियम, पहिल्या नियमाचं असं असणार आहे की महिलांना वाट पाहावी लागायची की डिसेंबरचा हप्ता फार लास्टला आला, फार एंडिंगला आला, तर आता तसं होणार नाही. आता इथून पुढे वाट पाहावी लागणार नाही, कारण एक जानेवारीलाच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. एक फेब्रुवारी, एक मार्च, एक एप्रिल, प्रत्येक महिन्याच्या एका तारखेलाच हे पैसे जे आहेत इथून पुढे जमा होणार आहे. तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे सुद्धा हे पैसे नियम मिळू शकतात. हा आहे पहिला नियम. जिल्ह्यामध्ये एक तारखेच्या दरम्यान हे महाराष्ट्रामध्ये पैसे वाटप होणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी याच्याशिवाय कुठलीही असू शकत नाही. महिलांना वाट पाहावी लागायची, आता वाट पाहण्याची गरज राहणार नाही. एक जानेवारीलाच तुम्हाला जानेवारीचा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीचा त्याचबरोबर मार्चचा हप्ता जो आहे तो एक मार्चला, अशा पद्धतीने आपल्याला हे पैसे जे आहेत ते मिळणार आहे. त्याच्यामुळे महिलांना खूप आनंद झालेला आहे. आणि दुसरा नियम आनंदाने उड्या माराल इतका महत्त्वाचा नियम आहे. महिलांना अजून गॅसचे पैसे आले नाही, काहींना कमीच पैसे आले तर काहींना शून्य रुपये अजून आलेले नाही, तर काहींना टोटल नऊ हजार यायचे होते त्याच्यातले कमी पैसे आलेले आहे. काहींचा फॉर्म भरणं बाकी आहे, त्यांच्यासाठी खूप आनंददायी निर्णय आहे याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. टोटल चार नियमांबद्दल माहिती आपण घेतोय. या नियमांमध्ये आता प्रतीक्षा संपणार. नवीन वर्षापासून महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आणि तेही दर महिन्याच्या एक तारखेला मिळणार. आता वाट पाहण्याची अजिबात गरज नाही. मेसेज येणार डायरेक्ट गव्हर्नमेंटकडून तुम्हाला, dear customer your payment has been credited असा मेसेज तुम्हाला येणार आहे. आता दुसरा जो नियम आहे, दुसरा जो निर्णय आहे तर त्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे आणि यापुढे एका तारखेच्या आसपासच तुम्हाला पैसे मिळतील, या तारीख बदलणार नाही. आणि त्याचबरोबर दुसरा निर्णय तो म्हणजे की बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असलेल्या महिलांना काही महिलांचे फॉर्म भरायचे राहिलेले होते. महिलांना आतापर्यंत असं वाटत होतं की आपल्याला अजून एकही रुपया आलेला नाही, परंतु आता ज्यांचे फॉर्म भरायचे बाकी होते तर त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची बातमी की त्यांना आता फॉर्म भरता येणार आहे आणि त्यांना जवळजवळ नऊ हजार रुपये येणार आहेत. गॅस सिलेंडरचे पंचवीसशे जे आहेत तर ते सुद्धा त्या महिलांना मिळणार आहेत. हा झाला दुसरा नियम. आता तिसरा नियम जो आहे तर या नियमामध्ये बघा तुम्हाला तीन हजार रुपये जे आहे तर ते संक्रांतीच्या अगोदरच मिळणार आहे. दुसऱ्या नियमाची माहिती आपण घेऊया. नवीन फॉर्म सुरू झालेले आहे एक तारखेपासून, एक जानेवारीपासून आतापर्यंत ज्यांनी फॉर्म भरला नव्हता किंवा ज्या महिलांना अजूनही फॉर्म भरता आलेला नाही तर त्यांच्यासाठी फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. काही महिलांना तीनच हजार रुपये आलेले आहे, काहींना साडेचार हजार रुपये, काहींना गॅसचा हप्ता आला नाही. तर या महिलांसाठी पोर्टलवर एक विशेष वेबसाईट सुरू करण्यात येणार आहे, ज्यामध्ये तुम्ही अर्जामध्ये दुरुस्ती करू शकता, नवीन फॉर्म भरू शकता, फॉर्म रिसबमिटसुद्धा करू शकता. काही महिलांचे अर्ज अजून पेंडिंग आहे, काही महिलांना मेसेज आलेले नाही, काही महिलांना कमीच पैसे आलेले आहेत, काहींना सगळे हप्ते होऊन आलेले नाही. तर अशा महिलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आणि म्हणूनच ज्यांनी फॉर्म भरायचे राहिलेले आहे किंवा गॅसचे पैसे आलेले नाही तर यांनी सुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहे. एक नवीन पोर्टल सुरू झालेलं आहे, त्याच्यामध्ये कागदपत्रांची पूर्तता करून घ्यायची आहे, अर्ज भरता येणार आहे. आता तिसरा निर्णय म्हणजे जबरदस्त असा निर्णय आहे, खास महिलांसाठी लागू करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी हा निर्णय आहे. तिसरा जो नियम आहे तो म्हणजे महिलांना पिठाची गिरणी म्हणजे चक्की देण्याचा निर्णय गव्हर्नमेंटचा झालेला आहे. केंद्र शासनाने निर्णयाला मंजुरी दिली आहे. आता सर्व महिलांसाठी आचारसंहिता चालू असतानाच एक निर्णय घेण्यात आलेला होता. महिलांना पिठाची गिरणी म्हणजेच घरघंटी त्या ठिकाणी म्हणजे चक्की त्या ठिकाणी देण्यात येणार होती, महिलांना देण्यात येणार होती. फक्त यावर मान्यता त्यावेळेस मिळाली नव्हती, नियम त्या ठिकाणी नव्हता. पण आता गिरणीचे अर्ज हे सुरू करण्यात आलेले आहे. तुम्ही अर्ज त्या ठिकाणी भरून द्यायचा आहे. याविषयी क्लिअर तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट करा. परंतु प्रत्येक महिला यामध्ये संधी देण्यात येणार आहे. दे त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, हे फॉर्मसुद्धा नक्की भरून द्यायचे आहे. तर बघा, तुम्हाला याची घरपोच किटसुद्धा मिळणार आहे. रजिस्ट्रेशन केलं असेल ज्या महिलांनी, पिठाची गिरणी, त्याचबरोबर तुमचं जे शिलाई मशीन देखील तुम्हाला देण्यात येणार आहे. तर अशा जबरदस्त नियम जे आहेत ते महिलांसाठी घेण्यात आलेले आहे. तर आपण त्या साईडवरती जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली माहिती जी आहे ती एकदम व्यवस्थितरित्या सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे सर्वात प्रथम एक काम करायचं आहे, आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून जे पण नवीन नियम येतात ते तुमच्यापर्यंत येतील. तर बघा, एका दृष्टीने तुम्हाला डबल पैसे मिळणार आहे, याच्यापेक्षा मोठी बातमी कुठली असूच शकत नाही. तर बघा, तुम्ही जर या व्हिडिओला अजूनपर्यंत लाईक केलेलं नसेल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता तुम्ही सबस्क्राईब करून घ्या द्या, कारण महत्त्वाच्या माहितीला म्हणजे चौथ्या नियमाला आता सुरुवात होत आहे. बघा, संक्रांतीचं गिफ्ट जे आहे ते कसं कोणाला मिळणार, कारण त्याची विशिष्ट यादी तयार करण्यात आलेली आहे. चौथा नियम जो आहे तो आहे अन्नपूर्णा योजनेमार्फ योजनेबद्दल. तर अन्नपूर्णा योजनेसाठी पाचशे चौदा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. आता हे जे अडीच हजार रुपये हे तुमच्या हप्त्याव्यतिरिक्त तुम्हाला येणार आहे, म्हणजे तुम्हाला दीड हजार रुपये प्रति महिना. आतापर्यंत किती जमा झाले कमेंट करा, पण आतापर्यंत नऊ हजार रुपये येणं अपेक्षित होतं. कमी आले असतील तर तुमच्यासाठी काही काही पोर्टल जे आहे ते सुरू करण्यात आलेले आहे. तर चौथा नियम जो आहे तर सिलेंडरसाठीचा, याच्या अंतर्गत अडीच हजार रुपये हे तुम्हाला मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका, एक छोटंसं काम करून घ्या, दोन दिवसाच्या आत करणं हे गरजेचं आहे. एक जानेवारीलाच तुम्हाला हे पैसे मिळणार, पण आता काय करायचं आहे, तुमचं गॅस सिलेंडर हे महिलेच्या नावावरती हस्तांतरण करून घ्यायचं आहे. पुरुषे पुरुषाच्या नावावरती जे सिलेंडर असेल तर ते महिलेच्या नावावरती हस्तांतरण करून घ्या. एच पी, इंडियन कोणताही गॅस असू द्या, भारत गॅस, कुठलाही गॅस असू द्या, गॅस कंपनीमध्ये डीलरकडे जाऊन तुम्ही ते गॅस हस्तांतरण करून घ्या. थोडेफार ते त्यांचे चार्जेस असतील ते घेतील, पण हे काम जे आहे ते तातडीने दोन तीन दिवसांमध्ये करून घ्या. याचे पैसे तुम्हाला एका गॅस सिलेंडरचे पैसे लगेच जमा होतील. एका वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजे आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस असे टोटल आपण जर केली तर पंचवीसशेच्याही पुढे आता गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला जमा होणार आहे. कुठलाही अर्ज करण्याची गरज नाही. तर या प्रकारचा बोनस पंचवीस हजार रुपये त्याच त्याच ठिकाणी आपल्याला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तीन हजार रुपये देखील देण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला कदाचित चार सिलेंडरचे पैसे त्या ठिकाणी मिळू शकतात. उज्ज उज्ज्वला योजनेअंतर्गत सुद्धा तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. आता पुढचा हा जो नियम आहे की एक गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. संक्रांत गिफ्ट हे नवीन वर्षाचं गिफ्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. भरपूर न्यूज चॅनलवर असेल किंवा मग भरपूर मेन स्ट्रीम मीडियावरती असेल, आपल्याला दिसत आहे की संक्रांतीचं गिफ्ट. आता पहा, संक्रांतीचं गिफ्ट जे होतं तर पूर्वी त्या ठिकाणी शासनाकडून किंवा इतर माध्यमांकडून अशी माहिती आली होती की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार होता. आता पहा, डिसेंबरचा हप्ता ज्यांना अजूनही मिळाला नाही, ज्यांना मागचेही पैसे मिळाले नाही, तर लक्षात घ्या त्यांना गिफ्ट कसं मिळणार. क्लिअर? आता इथे बघा की तुम्हाला गिफ्ट कसं मिळणार आहे. काही सिलेक्टेड महिलांनाच हे गिफ्ट मिळणार आहे, ज्यांना आजपर्यंत एकही रुपया मिळाला मिळालेला नाही.
तर त्यांनी जर फॉर्म भरला किंवा मग त्यांचे जे तीन हजार रुपये बाकी, पंधराशे रुपये बाकी आहे डिसेंबर महिन्याचे, तर ते प्लस गॅस गॅसचे तीनशे रुपये जे येतात ते, अशा पद्धतीने भरपूर अमाऊंट जी आहे ती जमा होणार आहे. तर बघा, तुम्ही सर्वात प्रथम कमेंट करायचे आहे की तुम्हाला आतापर्यंत गव्हर्नमेंटकडून कोणत्या योजनेमार्फत किती पैसे आलेले आहे. माहिती जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.